नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. या बैलगाडा क्षेत्रातले दोन्ही बैल आहेत जे स्वतःच्या जीवावरती एकतर्फे सामना फिरवतात असे आपण बोलतोय. या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर आणि दुसरा हिंद केसरी राजा, घरणीकीचा राजा. नक्कीच आता संबंध महाराष्ट्राला एक प्रश्न पडला असेल, ही जोडी पळते कधी? नक्कीच काय घरणीकीचा राजाचा एक बॅड फॉर्म जो आहे तो कधी कव्हर होईल? कारण की संबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागलेली आहे की बकासुर आणि घरणीकीचा राजा ही जोडी पळावी. आणि नक्कीच मामांनी सुद्धा सांगितलं होतं आगामी काळामध्ये ही जोडी पळेल. कधी पळेल? संबंध महाराष्ट्र वाट बघतो या जोडीची की कधी पळेल, कारण की संबंध महाराष्ट्राचं दोन्ही बैलांच्या वरती खूप प्रेम आहे. दोन्ही बैल सगळ्यांची लाडकी आहेत. जसा सगळ्यांचा लाडका बकासूर आहे तसा घरणीकीचा राजा सुद्धा आहे, कारण की तो बैल एक गरीबाचा बैल ज्याला म्हटलं जातं. तुम्ही बघितलं त्या पडत्या पावसात त्या राजाला छप्पर सुद्धा नाही नीट बघितलं तुम्ही. खूप संघर्ष काळ त्या राजानं भोगलेला आहे. नक्कीच द्यायला पाहिजे, पायरा द्यायला पाहिजे मामाने बरं का. मामांना एक विनंती आहे, एखाद्याच्या सुखामध्ये साथ कुणीही देतं, जो दुःखात साथ देतो तोच खरा मित्र असं म्हटलं जातं. नक्कीच घरणीकीचा राजाचा एक वाईट काळ चालू आहे आणि त्या वाईट काळामध्ये बकासूरच तिथं धावून येईल, यायलाच पाहिजे. कारण की आपल्या देव बैलगाडा क्षेत्राला देव त्याला का म्हटलंय? आणि जर बकासुरन घरणीकीचा राजा जर पायरा जर झाला, संबंध महाराष्ट्राला आनंद होईल. कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे मामांचं नियोजन हे परफेक्ट असतं, नियोजनाचा बादशाह असं म्हटलं जातं. परंतु कुठेतरी मनामध्ये थोडीशी एक वाईट राजाबद्दल वाटतंय की राजा एवढा मोठा बैल असून सुद्धा का गटाला सुद्धा पराभव होतो राजाचा, आपल्या बकासूरचा सुद्धा होतो. शेवटी खेळ आहे, हार जीत होत राहते. परंतु एक बॅड पॅच मधून राजा बाहेर निघावा असं वाटतंय. कारण की तुम्ही बघितलं घरणीकीचा राजा एक हिंद केसरी बैल आहे आणि नक्कीच आत्ता एक मैदान झालं होतं तिथं दिवाण्या विठ्ठल नाना यांचा आणि घरणीकीचा राजा ही जोडी पळाली होती. बैल चांगली पळाली, परंतु कुठेतरी खेळामध्ये हार जीत तर होत राहते, कधी त्यांचा बैल पळतो, कधी आपला बैल पळतो. नक्कीच पराभूत जरी झालं तरी खचून जायचं नसतं असे घरणीकीचा राजाचे मालकाने सांगितलंय. आणि नक्कीच राजा कमबॅक करेल, करायलाच पाहिजे, राजाचा कमबॅक व्हायलाच पाहिजे. परंतु बकासूरचा पैरा व्हावा, जे बाकीचे सगळे जे पराभव झालेत ते सगळे पुसून पुसून जातील आणि घरणीकीचा राजा पुन्हा एकदा त्या ट्रॅकवरती येईल. कारण की मला नाही वाटत की छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा पैरा घरणीकीच्या राजासोबत होईल, कारण की ते बैल टॉपमध्ये पळतात, गटून पळतात. मी बैलांची नावं घेत नाही, समजून जावा, कारण की एखाद्या किती टॉपचा असू द्या त्याला सुद्धा पैरं देत नाहीत ते. काय शेवटी त्यांचा खेळ आहे तो गटून खेळतात. आपली लोक गटून नाहीत खेळत, त्याच्यामुळे आपली लोक कधी कधी गटाला सुद्धा मार खातात, सेमीला सुद्धा मार खातात. त्यांची बैल कायम फायनलमध्ये असतात. असं का होतंय? परंतु आपल्या बैलांना सुद्धा एक पळ आहे, परंतु पैरे व्यवस्थित होत नाही. परंतु मला असं वाटतंय बकासूर आणि घरणीकीचा राजा खरंच ही जोडी जर पळाली तर गाडी कुठली सुद्धा ठेवणार नाहीत. ठेवणार नाहीत म्हणजे गाडी हरवणार दुसरी, कितीही टॉपच्या असू द्या, कितीही मोठी गाडी असू द्या, कितीही बैलगाडी क्षेत्रातले टॉपचे नंदी एकत्र येऊ द्या, अगदी मी बोलतो चिक्क्या आणि घोटचा सर्जा जरी असेल तरी ही गाडी मारू शकते. कारण आणि बकासूर मारतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्याचा इतिहास, सगळ्या टॉपच्या गाड्यांना हरवले त्यानं. परंतु त्यावेळेस बघितलं थोडंसं सुट्टीला उशीर झाला होता त्या दिवशी बब्या खरसुंडीचा, बब्या डॉन आणि बकासूरच्या, नाहीतर निकाल कदाचित हा वेगळा असता. बैल पण चांगला पळाला तो खरसुंडीकरांचा बब्या. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी त्या बैलाला सुद्धा, आगामी काळात तो नाव करतो, कारण त्या बैल सतत गुलालामध्ये असतो. नक्कीच मामाचं नियोजन जे आहे ते परफेक्ट आहेत. परंतु एक मनामध्ये अजून सुद्धा शंका निर्माण होत आहे की घरणीकीचा राजाला बकासूर खरंच द्या, खरंच द्या, खरंच लय महाराष्ट्राची इच्छा आहे, तेवढीच इच्छा फक्त पूर्ण करा. घरणीकीच्या राजाला फक्त गुलाल मिळवून द्या मोठ्या मैदानामध्ये, कारण की तो बैल सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्या बैलामध्ये ताकद आहे की सबंध महाराष्ट्राची कोणतीही गाडी असू द्या, घरणीकीचा राजा मारतो तर मारतोच. परंतु <clears throat> माणसाच्या जीवनामध्ये एक बॅड फॉर्म येत राहतो आणि त्या बॅड फॉर्ममधून त्याने जर व्यवस्थितरित्या काम करत राहिला, म्हणजे घरणीकीचा राजाच्या मालकांनी पैरे तर व्यवस्थित जुळवतायत त्या राजाचे, परंतु कुठेतरी थोडंसं गटाला सेमीला मार खातोय राजा, परंतु कमबॅक राजाचं होईल असं वाटतंय. घरणीकीचा राजा आणि बकासूर ही जोडी लवकरच लवकर दिसेल सबंध महाराष्ट्राला, सांगितलंय मामांनी. नक्कीच बघूया आता कधी दिसते. ही सगळ्या उत्तुरता सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे की घरणीकीचा राजा आणि एक महत्त्वाचा विषय, घरणीकीचा राजाचा आता 5 वर्षाचा करार होतोय असे संकेत मिळत आहेत. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे घरणीकीचा राजाची परिस्थिती सुद्धा हालाकीची जरी असली तरी त्यांनी माणसं जोडलेली आहेत. कसं असतं या जगात पैसा नाहीये, माणसं महत्त्वाची आहेत. आणि नक्कीच त्यांनी माहिती दिली की राजाच्या ज्यावेळेस राजा मैदानामध्ये जातो, राजा ज्यावेळेस नियोजनामध्ये असतो तेव्हा माळशिरसकरांची लोक त्या राजासोबत असतात. आणि नक्कीच माळशिरसच्या जी लोक आहेत ते करार करणार आहेत आपल्या घरणीकीच्या राजासोबत. आता तो करार किती 5 वर्षाचा आहे, परंतु रकमेचा माहीत नाही किती, परंतु करार होणार आहे राजाचा 5 वर्ष. नक्कीच राजाचं नियोजन जे आहे चांगलं होईल, टॉपच्या पैऱ्यामध्ये होईल नियोजन जर झालं, असा करार जर झाला तर. कारण की सबंध महाराष्ट्राला तो बैल एक गुलालामध्ये हवा आहे. बाकीचे नंदी गुलालामध्ये असतात, परंतु तो सुद्धा बैल गुलालामध्ये हवा आहे. कारण की त्या बैलाला ज्यावेळेस लोक आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सुद्धा आहेत, खूप प्रेम करणारे लोक आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सुद्धा. घरणीकीचा राजा जे सतत कमेंट्स करत असतात की घरणीकीचा राजा कोणत्या गटात आहे, घरणीकीचा राजा पळणार आहे का नाही. नक्कीच भावांनो, मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, बहिणीनो, जे कोणी असताल कमेंट्समध्ये आपल्या चांगली कमेंट्स करणारे घरणीकीच्या राजाबद्दल जे प्रेम आहे तुमचं, तुमच्यासाठी खुशखबर आहे. राजाचा 5 वर्षाचा करार होतोय आणि राजा आता घरणीकीचा मोठ्या नियोजनामध्ये पळेल. आणि नक्कीच राजाची जी परिस्थिती आहे ती सुद्धा बदलून जाईल असं सगळ्यांना वाटतंय, मनातून वाटतंय. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी घरणीकीच्या राजाला सुद्धा, कारण की तो बैल ज्यावेळेस गुलालामध्ये असतो त्यावेळेस मालकाच्या डोळ्यात पाणी असतं, मालकिनीच्या सुद्धा डोळ्यात पाणी असतं. खरंच खूप त्यांनी संघर्षाचा काळ भोगलाय. मालकीन तुम्ही बघितलं, एक साधी मालकीन आहे घरणीकीच्या राजाची, अगदी मुलाप्रमाणे सांभाळ करते त्या आपल्या घरणीकीचा राजाचा. परंतु बघितलं मैदानात जाताना राजा मारतो, राजा रडतो. एक त्या माऊलीला माहीत आहे की तू राजा काही ना काहीतरी मैदानामध्ये करणार. त्या दिवशी सांगितलेलं राजा गुलाल करेल, परंतु राजा मारत होता. नक्कीच राजाला बी थोडंसं ज्यावेळेस आपली हार होते त्यावेळेस राजाला कळतं आपण कुठंतरी चुकलोय. नक्कीच तो राग कंट्रोल होत नाही आपल्या राजाचा, मग दावण दावण असं उपटतो, मारतो, सोडून देत नाही. नक्कीच त्या राजाला सुद्धा माहीत नाही की त्याचा मालक त्यासाठी खूप काही करतोय. रक्ताचं पाणी केलंय त्या मालकानं सुद्धा त्या घरणीकीच्या राजासाठी. आणि नक्कीच राजा तुझं कमबॅक जे आहे ते लवकर होईल बाळा, आणि नक्कीच बकासूर साथ देईल तुला, या तुझ्या दुःखामध्ये नक्कीच साथ देणारा तो बैल आहे.
अंधारातील बैल उजेडात आणली त्या बैलानं. आता बघितलं तुम्ही, अंगापूरमध्ये एक बॅड फॉर्म चालू होता, बलमाला गुलाल सापडत नव्हता, तिथं धावून आला बकासुर. कोणता बैल बाकीचा नाही आला, पण बकासुर आला. आणि नक्कीच त्या मैदानात येणाऱ्या आगामी मैदानामध्ये राजाचा कितीही पराभव होऊ द्या, परंतु ज्या वेळेस बकासुर आणि घरणीकीचा राजा पळेल ना, त्यावेळेस समजेल संबंध महाराष्ट्राला की हीच जोडी काय पळते. घरणीकीचा राजा सुद्धा कमबॅक करेल आणि गुलाल जो असतो तो राजाच्या कप्पाळी लागला. बस काय नाही, बाकी काय नाही. परंतु राजाचा करार जो आहे तो होतोय आता 5 वर्षासाठी माळशिरसची लोक करणार आहे, त्या मालकाने सांगितलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा राजा, असंच तुझ्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये, तू कुठेही जा, कुठेही जा, तू तुझ्या मालकाचं नाव तू कर. धन्यवाद.